राज्य कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके सादर करण्यास मुदतवाढ, परिपत्रक निर्गमित. 7 ऑक्टोबर 2024 हे परिपत्रक आहे. काय परिपत्रकामध्ये बातमी जाणून घेऊया. राज्य कर्मचाऱ्यांचे विविध थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालयामार्फत 7 ऑक्टोबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रक हे राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व यांच्या प्रती शिक्षण संचालनालय यांच्याकडून सादर करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहेत की सन 2024-25 या आर्थिक वर्षातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 25 सप्टेंबर 2024 पर्यंत मुदत देण्यात आलेली होती. तर संचालनालयाच्या 25 सप्टेंबर 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार शाळांना थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 5 ऑक्टोबर 2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि अद्यापही काही शाळेतील अर्थ कर्मचाऱ्यांचे थकीत देयके हे ऑनलाईन सादर करण्यात आलेले नसल्याने वेतन पथके कार्यालयाकडून सादर करण्याबाबत मुदतवाढ देण्याबाबत विनंती केलेली आहे. सदरच्या प्रकरणी क्षेत्रीय कार्यालयाकडून करण्यात आलेली मागणी तसेच शालार्थ प्रणालीमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणीचा विचार करता DDO 1 मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 15 ऑक्टोबर 2024 अखेर अंतिम मुदत राहील. त्यानंतर सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येणार नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद अधीक्षक, वेतन पथक सर्व यांनी शासन निकषानुसार पडताळणी करून विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे ऑनलाईन फॉरवर्ड करण्याचे, तसेच विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त थकीत देयके शासन निकषानुसार तपासून पडताळणी करून पात्र थकीत देयके संचालनालयाकडे ऑनलाईन फॉरवर्ड करण्याची कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्या प्रकारचं परिपत्रक हे तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती पाहू शकता. आपण पॉज करून ते परिपत्रक आहे ते वाचू शकता. तर आपल्या लक्षात आलंच असेल की थकीत देयकं जी आहेत ते शालार्थ प्रणालीमध्ये आपल्याला सादर करण्यासाठी, ऑनलाईन सादर करण्यासाठी आपणास 15 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या चॅनलचे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.